पदवीपर्यंत शिक्षण घेऊन चार ते पाच चित्रपटात काम केले. आपला वापर करून सोडून दिल्यामुळे buldhana तालुक्यातील येडगाव येथील विष्णू गडाख या शेतकऱ्याने गेल्या दहा वर्षापासून आपल्या अर्ध्या एकराच्या जमिनीमध्ये पंचेचाळीस प्रकारच्या विदेशी भाजीपाला पिकवून दरमहा पंचवीस ते तीस हजार रुपये कमवत आहे. त्यामुळे त्यांच्या या अभिनव प्रयोगाने त्यांना लाखोंचे उत्पन्न मिळवून दिले असून जिल्ह्यात त्यांची एक वेगळी ओळख निर्माण झाली आहे. येडगाव येथील विष्णू गडाख यांचे बी एपर्यंत शिक्षण घेऊन चार ते पाच चित्रपटात काम करून देखील त्याचा मोबदला पाहिजे तसा मिळत नसल्याने गडाख यांनी आपल्याकडील अर्धा एकर शेतात भाजीपाला शेती करणे पसंत केले. देशी भाजीपाला घेत असताना अनेकदा भावात होणारी घसरण बघता कर्जाचा बोजा वाढू लागला. त्यांनी देशी भाजीपाला शेतीला विदेशी भाजीपाला शेतीची जोड देण्याचा दहा वर्षांपूर्वी घेतलेला निर्णय आज लाख मोलाचे उत्पन्नाचे स्तोत्र बनला आहे. आज त्यांच्या अर्धा एकर शेतात देशी भाज्यासह विदेशी शलगम, Lollo Rossa lettuce, iceberg lettuce, yellow zucchini, green zucchini, baby corn, cauliflower, orange cauliflower, fennel poke choy, Chinese cabbage, broccoli celery, पत्ता lemon, basil butternut cherry, tomato panel, चक्री, आवळा, भोकर, फणस, सुरणकंद, अरबीकंद, ब्रुसल स्प्राऊट, नवलकोल यासह इतर भाजीपाल्यांची शेती गडाख यांनी भरवली आहे. यातील अनेक भाज्या विविध आजारावर गुणकारी आहेत हे पटवून देण्यासाठी गुगलवरून माहितीपत्रक डाउनलोड करत ग्राहकांना आकर्षित केले आहे. मोठ्या प्रमाणात भाजीपाला उत्पादन झाल्यास पुणे, संभाजीनगर ते पाठवत असतात. त्यासाठी त्यांना पत्नी अरुणा गडाख यांची मोलाची साथ लाभली असल्याची माहिती विष्णू गडाख यांनी दिली आहे.
मी येळगाव येथील शेतकरी विष्णू श्रीराम गडाख. माझं बी एपर्यंत शिक्षण झालेलं आहे. मी या अगोदर पारंपरिक भाज्या पिकवायचो, त्यामध्ये सात पाच बारा व्हायचे, मला जास्त उत्पन्न मिळत नव्हतं, शेती घाट्यात जात होती. मग पर्यायी पीक म्हणून मी नाविन्यपूर्ण भाज्यांच्या मागे लागलो. यामध्ये मी आता जवळपास पंचेचाळीस प्रकारच्या देशी विदेशी सर्व नवीन भाज्या मी पिकवत असतो. मला एकंदरीत यामध्ये दहा वर्ष झाले. या सुरुवातीला तीन वर्ष मी या भाज्यांमध्ये लॉस गेलो आणि भाज्या पिकवत असताना तीन वर्ष फक्त ग्राहक कुतूहलाने पाहायचे, भाज्या मात्र घ्यायचे नाही. परंतु नंतर मग मी त्याचे हेल्थ बेनिफिटचे पॉम्पलेट वगैरे काढले, त्याच्या रेसिप्यांचे पॉम्पलेट काढले, ग्राहकांना देत गेलो आणि ग्राहक मग या भाज्याकडे हळूहळू वळायला लागले. आता माझा व्यवसाय सुरळीत चालू आहे आणि रोज भाजीपाला घेणारे जे ग्राहक आहेत ते माझी वाट पाहत असतात. मी अगोदर चार पाच चित्रपटात काम केलं, शिकवणी वर्ग घेतले आणि त्याला कंटाळून मग या भाजीपाल्याकडे वळलो आणि यामध्ये एकंदरीत अर्ध्या एकरामध्ये मी या सर्व भाज्या पिकवत आहे. यामध्ये broccoli, red cabbage, lettuce, celery, zucchini, bok choy, cherry tomato, potato cabbage, lemon basil, celery, bok choy, asparagus, अशा बऱ्याच प्रकारच्या विविध वेगवेगळ्या भाज्या मी यामध्ये पिकवत असतो. पारंपरिक शेतीच्या मागे न लागता शेतकऱ्यांना मी असं सांगेल की आपण तेच तेच पिकं घेऊन आपल्या जमिनीमध्ये आपल्याला सात पाच बारा होतात, एकच एक पीक न घेता आपण जर या व्यवसायामध्ये आपण जर एका एकरामध्ये किंवा अर्ध्या एकरामध्ये पंचवीस तीस प्रकारच्या वेगवेगळ्या भाज्या लावल्या थोड्या थोड्या क्षेत्रामध्ये, तर आपण खरोखर काही भाज्या लॉसमध्ये गेल्या, काही भाज्या भावातही आल्या, तरीसुद्धा आपण या भाज्यांचं भरपूर असं उत्पन्न घेऊ शकतो. ग्राहकांचा आता प्रतिसाद चांगल्या प्रकारे, तीन वर्ष मी यामध्ये लॉसमध्ये गेलो.